नको मला चहा खारी, आता जेवण करून जाई. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनवणार. मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. दिसते मी भारी, राजा फोटो माझा.
गोळी आहे तुम्हाला इथे, लिव्हर पेटा आहे, पॉम्पलेट आहे, सुरमईची बोटी आहे, बांगडा आहे. या स्टॉलच्या लायटिंगच्या मध्ये एक अजून एक स्टॉल बघा ना, कोणाला पेंटिंग नाही की समोर अशी कोणतरी बसलेली आहे. कसं बनवलेलं आहे, गिटार बनवलं आहे, पण पूर्ण लाइटिंग मध्ये आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला भेटते. राज रवी वर्मा चित्रनगरी कलाकारी आहे, पूर्ण हाताने बनवली आहे. ही जराशी पण तुम्ही मशिनीचा यूज काहीच नाही केलेला आहे. बघू शकता तुम्ही, जो आपण उपवन लेक म्हणतो त्याला, काय सुंदर असं सजवलेलं आहे. आणि ठीक त्याच्या राईट साईडला तुम्हाला लाइटिंग्स बघायला भेटतात आहे. बघा इकडे या साईडला लाइटिंग्स पूर्ण केलेलं आहे. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय उपवन फेस्टिवल, म्हणजेच आपल्या ठाण्यामध्ये 2025 उपवन फेस्टिवलमध्ये आलेलो आहोत. आणि इथे आल्याच्या नंतर खूप सारी गर्दी बघायला भेटते, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता. तर पहिला आपण जाऊया आतमध्ये आणि इथे खूप सारे आर्ट्स गॅलरी आहेत, त्याच्यानंतर लाइटिंग्स आहेत, लेझर लाइटिंग शो आहेत, डान्स कॉम्पिटिशन आहे, सिंगिंग कॉम्पिटिशन, ते सर्व आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपण जाऊया आतमध्ये आणि इकडे काय काय नवीन काय बघायला भेटतंय ते सर्व सुद्धा आपण बघूया. तर ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये तुम्ही. चला, सुरुवातला तिथं आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. कसे आहेत?
मस्त.
काय नाव ताई तुमचं?
मेघा पवार.
त्या ताईंचा?
गायत्री.
गायत्री. आणि राहायला कुठे आहेत तुम्ही?
खारेगाव.
आज पहिल्यांदा ओपन फेस्टिवल येत आहे का येतच आणि दरवर्षी येतं का?
येत असते.
अच्छा, माझा तर फर्स्ट टाइम आहे. बघूया कसं आहे इकडचं आतमध्ये. आता जस्ट एंट्री करतोय. चला, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. चला, असेच ब्लॉग बघत राहा. आणि या साईडला एंट्री पॉईंट आहे, तर आपण आतमध्ये जाऊया पहिला. आता आपण एंट्री करतोय आणि हा एक्झिट आहे आणि एक्झिटच्या ठीक बाजूला एंट्री गेट आहे, जिथे आपल्या महाराष्ट्राचे जेवढे पण किंवा आपल्या इंडियाचे, भारताचे कलाकार आहेत, त्यांचे सर्वांचे छोटे छोटे इथं फोटोज लागलेले आहेत. लहान मुलांपासून ते महिला, पुरुष, जेवढे पण आपले कलाकार आहे. आणि खास करून यासाठी तुम्ही पाहू शकता संजूचा सुद्धा फोटो आहे, गुलाबी साडी फेम. आणि ही पूर्ण असा तुम्हाला आउटसाईड एंट्री बघायला भेटतंय बघा या साईडला. आणि इथं लाइटिंग्स करून ठेवले. जी लोक उपवनला येतात ना त्यांना माहिती आहे की इकडचं सर्व इंटेरियर्स कसं असतं. तर मी सुद्धा बरेच वर्षांनी इथं आलो. तर पहिला आपण जाऊया आणि आज काय इथं कसला कॉम्पिटिशन किंवा काय काय गोष्टी आपल्याला बघायला भेटतात ते सर्व आपण बघूया. आणि सर्वात पहिला एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला समोर लाइटिंग्स बघायला भेटतात आहे, जे झाडावरती खूप सुंदर लायटिंग्स केले. आणि या साईडला यांचं ऑफिस आहे, जो प्रताप सरनाईक इंटरनॅशनल स्कूलसुद्धा आहे. आणि हा जो फेस्टिवल्स असतो ते प्रताप सरनाईक म्हणजे आपले ठाण्याचे आमदार आहेत, त्यांच्या थ्रूनी पूर्ण फेस्टिवल्स हा भरवलेला जातो. तर या साईडला यांचा ऑफिसच आहे आणि समोर राज रवी वर्मा चित्रनगरी 100 इयर्स असं काहीतरी आहे. त्यातमध्ये जाऊन बघूया की आपल्याला नवीन काय बघण्यासाठी आतमध्ये आहे. राज रवी वर्मा चित्रनगरी. आणि चित्रनगरी म्हटलं गेलं की आपली पेंटिंगच्या रिलेटेड काहीतरी आतमध्ये असेल, पण त्याच्या पहिला मी तुम्हाला इथं काहीतरी दाखवतो. खूप सुंदर अशी पेन्सिल्स बघायला भेटतात, जे पेंटिंग्स करतात ना त्या युजेस होतात, तर त्याच्या त्यांनी आर्टिफिशियल्स बनवून ठेवलेला फोटोशूटसाठी. आणि या साईडला सुद्धा एक फोटोशूटसाठी त्यांनी बनवून ठेवलेला आहे सेट. आणि बाकीचं आतमध्ये आता जाऊन आपण बघणार आहोत. आतमध्ये एंट्री केली आपण आणि आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सर्वात पहिले आपल्याला प्रभू श्रीराम ज्या टायमाला धनुष्य शिकत होते त्यांची पेंटिंग बनवलेली आहे. आणि या साईडला अहिल्याधर, त्याच्यानंतर सीता स्वयंवर, जटायुवध, राम सागर दर्पण, म्हणजे जेवढे पण रामायणामध्ये घडलेलं होतं ते सर्वची पेंटिंग. आणि खास करून इथे स्कॅनर्स दिलेले आहेत. तुम्हाला पेंटिंग्सबद्दल जास्त ती जास्त माहिती घ्यायची असेल तर तुम्ही स्कॅन करा स्कॅनरवरती, आणि तुम्हाला पेंटिंग्स कोणी काढली, कशी काढली आणि त्याची इन्फॉर्मेशन्स व्हिडिओ तुम्हाला सर्व बघायला भेटत त्या स्कॅनरच्या थ्रूने. तर या साईडला बघा इंद्रजीत, विक्टरी ऑफ इंद्रजीत, त्याच्यानंतर राम पंचायतन, त्याच्यानंतर कालिया म्हणजे जी कालिया नाग होता, श्रीकृष्णाची लीलांपैकी एक कालिया नागचा वर्णन आपण बघायला भेटतो आपल्याला आपल्या इतिहासामध्ये किंवा आपले जेवढे पण ग्रंथ आहेत किंवा श्रीकृष्णाची पुस्तक असेल त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे. आणि पीच अँड पेंटिंग्स बघा, मला तर पेंटिंग्स लिटरली हे कोण बोलणार पण नाही की पेंटिंगचं हे हाताने पूर्णपणे सर्व पेंटिंग्स केलेले आहेत. असे खूप सारे पेंटिंग्स आहेत इथं, पण जेवढे आपल्याला कव्हर करता येईल आपण तेवढे सर्व करूया. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता हाताने हे पूर्ण हाताने बनवलेलं आहे, कुठल्याही मशीननी किंवा कुठल्याही यातला. या साईडला पाहू शकता तुम्ही काय कलाकारी आहे, पूर्ण हाताने बनवली आहे. जरा अशी पण तुम्ही मशीनीचा यूज काहीच नाही केलेला आहे या साईडला. आणि आर्टिस्ट नेम सुद्धा दिलेला आहे उमेश रेणके. टायटल आहे अम्मा, मीन्स या मूर्तिकाराने ज्या मूर्ती बनवली आहे त्या मूर्तीचं नाव अम्मा म्हणून लिहिलेलं आहे. ठीक, या साईडला सुद्धा एक तुम्हाला पेंटिंग्स बघायला भेटते. जी मूर्तिकार आहे अनिकेत गुजरे. आणि ही पण पेंटिंग बघा, हे सर्व हाताने बनवले आहे. डिटेलिंग बघा, हे प्रॉपर पूर्ण डिटेलिंग केलेले आहेत आणि सर्व हाताने बनवले आहेत. या साईडला सुद्धा एक पेंटिंग्स बघायला भेटतात. पेंटिंग नाही म्हणणार याला आपण, याला पण नाव टायटल काय दिलंय, अनटायटल्ड. ओके, ह्याला टायटल नाही आहे, नाव नाही आहे.
आणि जेवढे पण पेंटिंग्स आहेत ना, सर्व आपल्या हिस्ट्री रिलेटेड आहे आणि नावं दिलेली तुम्ही पाहू शकता. अहिल्या, मालती, तर दमयंती, रंभा, हंसा दमयंती आणि सर्व पेंटिंग्स विचार करा. हे सीताची पेंटिंग आहे, सीता माताची पेंटिंग आहे वनवासच्या वेळेची. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की हे स्कॅनर्स दिलेले आहेत, तुम्ही स्कॅन करा. सो त्या पेंटिंगच्या बद्दल तुम्हाला प्रॉपर डिटेल भेटून जाईल. या साईडला इथं आहे योगी गोपीचंद्र पेंटिंग्स आहेत आणि त्यांची सर्व नावं आहेत. उर्वशी, तुम्ही ऐकलेलं असेल उर्वशी म्हणून खूप सुंदर स्त्री होती. त्या टायमाला अशी मी पण छोटेफार ऐकलेलं आहे. सो आपल्याला माहीत आहे. आणि इथं महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजेच म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा. आणि तुम्ही जिथे पण जाणार ना तर छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग बघायला भेटणारच, कारण की त्यांचा एक रुबाब, जज्बा एक वेगळाच होता. खरोखर खूप भारी आहे. आणि इथं सरस्वती माता सरस्वतीचे प्रत्येक वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हाला पेंटिंग्स बघायला भेटतील. इथं मोहिनी अवतारमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे सुद्धा पेंटिंग्स आहेत. तर खूप सारे पेंटिंग्स आहेत, ते बघण्यासारखे आहेत. इथं या साईडची पेंटिंग बघा. या पेंटिंग आम्हाला असं जर कोण अचानकमध्ये बघेल ना तर कोणाला पेंटिंग नाही आहे की समोर अशी कोणतरी बसलेले आहेत. पूर्ण गावाकडची बघा फील येते पेंट बघून, असं वाटतं की गावा ठिकाणीची लोक येऊन बसलेले आहेत. या साईडला बघा एक लहान मुलगी आहे, छोटीशी बेबी, आणि त्यांची आई, आजी आणि छोटेसे मुलं सुद्धा आहेत जे आजूबाजूला त्यांना बघतात आहे. आणि हे तुम्हाला बघितलं असेल की धुरी देतो आपण लहान मुलाला त्यांची मालिश करताना, तर त्याची पेंटिंगसुद्धा आहे. आणि इकडं आजीबाई आहेत दोन, ते आपले नातू असतात, त्यांना घेऊन कुठल्या तरी मार्केटचा दाखवलेला आहे. ऑइल पेंटिंग म्हणतो आपण यांना, या पेंटिंगला आपण ऑइल पेंटिंग म्हणतो. आणि इकडे सुद्धा पेंटिंग्स आहेत बघा, या साईडला सुद्धा पेंटिंग्स आहेत, खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स आहेत. या साईडला सुद्धा पेंटिंग्स आहेत. तुम्हाला सांगतो ना, सर्व ऑइल पेंट आहे. आणि इथं बैलगाडी आणि त्याच्यानंतर इथं मुंबई लोकल म्हणजेच मुंबई मेरी जान, आणि इथं लोकल आहे आणि पूर्णपणे पेंटिंग्स केलेत. खरोखर खूप सुंदर सुंदर पेंटिंग केलेले आहेत. सो तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटतात ते सर्व पेंटिंग्स इकडे. आणि आता आपण जाऊया थोडंसं पुढे, अजून काही युनिक बघायला भेटतं ते सुद्धा आपण आपल्या कव्हर करू. हे बघितल्यानंतर तुम्हाला काय आठवत असेल तर पोंगल असतो साऊथ साईडला, आणि तिथं मोठ्या मोठ्या हातीज असतात, खूप बिग म्हणजे खूप मोठ्या मोठ्या हातीज असतात. आणि त्या पोंगलच्या वेळेत ते सर्व बाहेर करतात रथ, म्हणजे त्यांची यात्रा असते ती. त्या प्रकारचं साऊथची लोक आहेत त्यांना माहिती आहे. आणि इथं मोरची पेंटिंग केलेली आहे.
आतमध्ये एंट्री केलेली आहे. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सर्वात पहिलं तलाव बघू शकता तुम्ही, आपण उपवन लेक म्हणतो त्याला. सुंदर असं सजवलेलं आहे. आणि तिकडच्या राईट साईडला तुम्हाला लाइटिंग्स बघायला भेटतात आहे बघा. इकडे या साईडला लाइटिंग्स पूर्ण केलेले आहेत. आणि तलाव मला असं वाटतंय ना की मी बरेच वर्षाच्या नंतर आल्यानंतर इथं मला नवीन तलावामध्ये काहीतरी बघायला भेटतंय. पूर्ण रिनोव्हेट केलेलं आहे तलाव. आणि इथं तबला मास्टर्स आलेले आहेत. मला त्यांची नावं नाही माहिती, पण त्यांचा फोटोज लावलेला आहे, ज्यांना मी टीव्हीचे ॲड वगैरे असतात तिथे बघतो मी नेहमी त्यांना. हे बघा या साईडला तबला आणि आता त्यांचं शायद काहीतरी कॉम्पिटिशन असणार आहे किंवा शो असणार आहे तबल्याचा, तर त्यासाठी ते पूर्ण बघण्यासाठी इथं पूर्ण मंडळी जमा झालेली आहे. बघा या साईडला पण गर्दी झालेली आहे पूर्ण. आणि इकडं लोक बसून आहेत, म्हणजे प्रॉपर सिटिंग केलेले बसण्यासाठी आपल्या ओपन लेकमध्ये. आणि या साईडला साऊंड सिस्टम्स आहे लावलेले आहे. इकडे VIP guest आहेत या साईडला, तिकडं मीडिया टीम आहे त्या साईडला. आणि हा लेकचा पूर्ण परिसर आहे. तर पहिला तर लेक तुम्ही पाहू शकता, ते किती अद्भुत सजवलेलं आहे. त्यांना झाडांना लाईट्स आहेत, ग्रीन म्हणजे जे पण लाईट्स आहेत, तुम्हाला आता कॅमेऱ्यात मला नाही माहिती कुठल्या कुठल्या लाईट दिसतात आहे, पण जे पण काय सजवलेलं आहे खूप सुंदर वाटतंय. आणि त्या साईडला संजूचा कॉन्सर्ट चालू आहे बघा, आपण सध्या तिकडे जाऊया. आता आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इथे छोटे मोठे स्टॉल सुद्धा बघायला भेटतात आपल्याला. बघा इकडं बॅग्स लावलेले आहेत, या साईडला हँडमेड बॅगी आहेत या सर्व, त्याचा सुद्धा आपल्याला स्टॉल्स बघायला भेटतोय. आणि इथं स्मोकी बिस्किट्स असतात ना, त्याचा सुद्धा स्टॉल आहे. जे बिस्किट खाल्ल्याच्या नंतर आपल्याला स्मोक निघतो, त्याचा स्टॉल आहे. आणि इथं सर्व ज्वेलरी आहे, नेकलेस आहेत, छोटे छोटे पाण्याच्या बाटल्या, म्हणजे छोटे मोठे स्टॉल सुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा एंट्री करता ना, तर एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला या साईडला छोटे मोठे असे स्टॉल्स बघायला भेटतील. आणि इथे सर्वात मोठा एकच स्टॉल आहे जो बिग सेल आहे. इथे सर्वात मोठा एकच स्टॉल आहे, बुक स्टॉल आहे. इथे तुम्हाला खूप सारे व्हरायटीचे बुक्स बघायला भेटतील. तर नक्की इथे आलात तर तुम्ही हे बुक्स वगैरे नक्की रीड करा. जेवढं आपण वाचू ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे आणि त्याने नॉलेजच वाढतं. म्हणून बुक्स तुम्ही कुठेही जा, कुठल्याही फेस्टिवल्समध्ये, तिकडे तुम्हाला बुक्स खूप सारे मोठे मोठे स्टॉल्समध्ये अवेलेबल भेटतील. आणि मी तर एक हिडन हिंदू करून पुस्तक आहेत किंवा चेतन भगतची पुस्तक झाले, त्याच्यानंतर तुम्हाला गौर गोपालदास असतील, त्यांचे सुद्धा तुम्ही पुस्तक रीड करू शकता. खूप सारे बघण्यासारखं आहे पुस्तकमध्ये, ऐकण्यासारखं पण आहे. जर तुम्ही ऐकत असाल किंवा तुम्हाला वाचायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन यांना सर्च करू शकता, गौर गोपालदास. त्यांचे खूप सारे यूट्यूबला व्हिडिओज असतात.
तर आता आपण थोडंसं पुढे निघूया. क्राऊड अजून एक स्टॉल्स आहेत आणि त्या स्टॉल्समध्ये मुरमुर पापड म्हणू शकतो आपण. इथे तुम्हाला चिल्ली पापड, चिल्ली गार्लिक पापड, चिल्ली चीज पापड, साबुदाणा पापड, ऑनियन टोमॅटो पापड असे खूप सारे पापडच्या व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटतील या साईडला. हे बघा, इकडे नळ्यांचे पॅकेट्स आहेत, त्याच्यानंतर इकडे पापड आहेत, खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटीजचे पापड तुम्हाला बघायला भेटतात. हे बघा, इकडे फेस्टिवलमध्ये या साईडला तुम्हाला जय महाराष्ट्र फास्ट फूड म्हणून पण स्टॉल बघायला भेटेल. या साईडला स्टॉल्स पण खूप आहेत आणि खूप मोठे मोठे स्टॉल सुद्धा आहेत. तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता. इकडे सुद्धा स्टॉल्स आहेत, या साईडला सुद्धा स्टॉल्स आहेत. आणि इथं मॉकटेलचा एक स्टॉल आहे जिथे तुम्हाला स्पेशली खास मॉकटेल्स बघायला भेटतील. बघा, या साईडला तुम्हाला मॉकटेल्स, त्याच्यामध्ये तुम्हाला मोजिटो, ब्लू लॉग, पिंक वगैरे. मला तेवढा मॉकटेलची काही नॉलेज नाही, पण हे बाटल्या बघून तुम्ही समजून जा की इथे कुठले कुठले तुम्हाला मॉकटेल ड्रिंक्स बघायला भेटतील. मराठवाडा स्पेशल व्हेज आणि नॉनव्हेज सुद्धा हॉटेल्स आहेत या साईडला पाहू शकता तुम्ही. स्टॉल्स आहेत दोन्ही, पण या स्टॉलचे एक खासियत आहे जो तुम्हाला आता मी दाखवतो. इकडे तुम्हाला पहिली गोष्ट तर मेनू कार्ड बघा त्यांचा काय काय आहे. चिली, टोमॅटो चटणी, गावरान चिकन चपाती 250 रुपये, सर्व प्लेट वाईज आहेत. पण याच्यामधला जेवढा पण प्रॉफिट्स होणार आहे तो सर्व दुष्काळ ग्रामीण शेतकरी आहेत किंवा शेतमजूर आहेत, त्यांना त्याच्यातल्या प्रॉफिटमधले काही पैसे देण्यात येतील. तर खूप चांगली योजना आहे आणि जे पण त्यांचा मंडळ किंवा जो पण काही ग्रुप असेल त्याने खूप छान केलेला आहे. आवडलं आपल्याला की जे पण काय या फेस्टिवलमधून प्रॉफिट होईल त्यांना या शॉपच्या माध्यमातून, तर ते आपल्या महाराष्ट्राचे जे पण शेतकरी आहेत किंवा शेतमजूर करतात त्यांच्यासाठी सर्व गोष्टी याच्यातून देतील आणि पैसे जे पण काय असतात. पण नक्की छान उपक्रम केला आहे त्यांनी आणि आवडला आपल्याला. यांना सलूट आहे भाई, सलूट. इथे एक स्टॉल बघायला भेटतोय. तर आता मी वर्सोव्याला जाऊन आलो आणि वर्सोव्यावरून आल्याच्या नंतर उपवन फेस्टिवलमध्ये आलो आपण. आणि उपवन फेस्टिवलमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला डिशेस बघायला भेटतात आहे खूप सारे, जे आपले आगरी कोळी मसाले असतात त्यांनी बनवलेले आहे. बघा, या साईडला चिंबोरी आहे, तुम्हाला इथे लिव्हर पेटा आहे, पॉम्पलेट आहे, सुरमईची बोटी आहे, बांगडा आहे, इथं बोंबील फ्राय आहे, जवला आहे आणि कोंबडी वडे आहेत. सो असे खूप सारे यांच्याकडे व्हेरायटीज आहे या साईडला आपल्याला बघा. हॅलो. आणि यांची तयारी बघा किती सुंदर अशी झालेली, सर्वांनी तयारी खूप छान केलेली आहे, खूप सुंदर. आणि यांचा हा जो हिंगलाई बचत गट म्हणून प्रत्येक गावात आपण जेव्हा शहरात किंवा आपले जे नगर असतात तिथे असे बचत गट असतात आणि जे पण आपले ताई लोक असतात त्यांच्याकडे महिन्याची जी थोडीशी काय इन्कम असते किंवा त्यांच्या मिस्टरकडून असतील किंवा ते स्वतः जेव्हा कमवत असतील तर ते लोक त्या पैशातून बचत गट बनवतात आणि त्यांचा कॉन्ट्रीब्युट करून ज्यांना कधी कोणाला कुठल्याही महिला ताई लोकांना गरज लागते सो त्या बचत गटामधून त्यांना ते पैसे देण्यात येतात. सो असंच, आणि हे बचत गटमधून जे पण सर्व फायदा होतो ना तर त्या फायद्यातून त्या बचत गटमध्ये मिळतो. मला तर यांची, मी जेव्हा पण कुठल्या असे फेस्टिवल जातो ना तर खास करून आपले ताई लोक असतात ना त्या तयारी आणि नटून टटून खूप सुंदर असे असतात, कारण की आहेच एक अरे वा, पायलचे फॅन आहेत म्हणून तयारी केलेल्या आहेत. मी नक्कीच जिथे पण जातो तिकडे सर्व मोस्टली या तयारीचा लुक पायललाच बघून करतात. तर खूप छान सर्व नेसलेले आहेत आणि त्याच्यानंतर साडीला त्यांनी लाइटिंग लावलेले आहेत, तर ते पण खूप छान तयारी झालेली आहे. आणि बाकीचे इथे डिशेस बघू शकता तुम्ही, मटन थाली, चिकन थाली, चिकन मसाला, मटन मसाला अशी थाली आहे. आणि बाकी जर सिंगल सिंगल तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे आपले सर्व आगरी कोलिनी बाय आहेत आणि यांची तयारी बघा किती सुंदर असं झाली आहे. एकविरा माते की जय. Thank you. तर नक्की त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि आपले कासरवडीचे ठाण्यातलेच आहेत, कासरवडीत ज्या लोकांना ठाण्यात राहतात कासरवडीली माहिती आहे, तर तिकडची पूर्ण महिला बचत आहे. छान वाटलं त्यांना भेटून. तुम्ही उपवन लेकमध्ये आल्यावरती तुम्हाला खास करून इथे पूर्ण सर्व लाइटिंग्स बघायला भेटतात आहे आणि खूप सुंदर सुंदर स्टॉल सुद्धा. आणि या स्टॉलच्या लाइटिंगच्या मध्ये एक अजून एक स्टॉल्स आहे जो बास्किन रॉबिन्सचा स्टॉल आहे. तिथे तुम्हाला केक्स, वेफल्स आणि जे आपल्याला मिल्कशेक असतात, आईस्क्रीम असतात, ते सर्व तुम्हाला या स्टॉल्समध्ये बघायला भेटेल. हे बघा या साईडला वेफल्स, खास करून वेफल्सचा हा इकडे सर्व तुम्हाला कॉर्नेडोज आहेत तुम्हाला आणि खूप सारे व्हरायटीमध्ये आहेत. स्ट्रॉबेरी, चॉकलेट, ब्राउनी, व्हॅनिला असे खूप सारे व्हरायटीज आहेत. सो तुम्ही जर इकडे ओपन फेस्टिवलला येत असाल तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. या साईडला असे तुम्हाला सेल्फीज पॉईंट बघायला भेटतील, हे बघा. आणि हे पूर्ण आपले भारतामधले जेवढे पण राज्य आहेत तिकडचं सर्व बनवलेलं आहे, छान बनवलं आहे फोटोसाठी. या साईडला बघा, इकडं सेल्फी पॉईंट्स बघायला भेटतात तुम्हाला. आणि ठीक आहे, त्याच्या बाजूला सुद्धा तुम्हाला असे छोटे छोटे असे सेल्फी पॉईंट बनवलेले आहेत की जेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत येता आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही फोटो, तुमची मेमरी क्रिएट करू शकता. बघा दरवाजा आहे, दरवाजाच्या त्या साईडला तुम्हाला काय बघायला तर भेटणार नाहीये, पण फोटोज काढण्यासाठी खूप युनिक आणि चांगला आहे. बघा या साईडला सुद्धा बनवलेले आहेत, खूप छान छान बनवलेले आहेत, पण तिथं काय बनवलं ते नीट दिसत नाही, कारण की गर्दी आणि क्राऊडच एवढा आहे ना की सांगू नाही शकत. बघा या साईडला सुद्धा आहे. आणि हे काहीतरी राजस्थानी किंवा गुजराती टाईपमध्ये इंटेरियर गावा ठिकाणीच असतं त्याचा बनवलेला आहे. तिकडे सुद्धा तुम्हाला गर्दी बघायला भेटते. तर गर्दी आपल्याला या आपल्या फेस्टिवलमध्ये बघायला पण अजून एक असं बनवलेलं आहे, गिटार बनवलं आहे, पण पूर्ण लाइटिंगमध्ये आहे आणि लाईट बघा किती चमकते प्रॉपर पूर्ण लाईटमध्ये.
आपल्या गावाला आल्यासारखी ये मटण खायला.
इथं काही काही लोक आहेत जे ते फोटोसाठी पोजेस वगैरे देतात आहे आणि सर्व फॅमिली आहे, एकूण एक पर्सन फोटोज काढते. हे सर्व आठवणी असतात. पहिला मोबाईल्स वगैरे तेवढा नसायचा, आता कोण एवढा मेमरीज कॅप्चर नाही करायचा, पण जेव्हापासून मोबाईल आलेला आहे तर फॅमिलीज लोक आहे बघा इकडे ताई लोक पण आहेत, ते सुद्धा सेल्फीज असे व्हिडिओज फोटोज काढत असतात. तर हे सर्व असतं की आपण जेव्हा कुठे फिरायला जातो, काय करतो, त्याचा प्रत्येक क्षणाला आपण एक छोटे छोटे क्षण टिपतो.
तर हे एक मोबाईलचा चांगला सुद्धा काम आहे आणि वाईट पण आहे. तर ठीक आहे, आपण जाऊया आता पुढे अजून काय बघायला भेटतं. इथे खूप सारे तुम्हाला स्टॉल्स पण बघायला भेटतात, पण मी तुम्हाला एवढे सर्व स्टॉल्स दाखवू नाही शकत, कारण की इथे 350 ते 400 स्टॉल्स आहेत. तर तेवढे स्टॉल्स तर आपण कव्हर नाही करू शकत, पण जेवढे पण आहेत ते तुम्ही या ब्लॉगमध्ये आपल्या बघता आहे. आणि थोड्याच दिवसात मकर संक्रांती येते, तर इथं काइट्सचा सुद्धा एक सेल्फी पॉईंट बनवलेला आहे काइट्स. आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि जे लोक मकर संक्रांतीच्या दिवशी बघत असतील तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. फिरता फिरता आपल्या एका ऑडिटोरियममध्ये आलो, छोट्याशा ऑडिटोरियममध्ये आलोय. तिथे तुम्हाला भरतनाट्यम बघायला भेटतंय. खूप क्राऊड आहे इथं, दिलेल्या बसलेले खूप छानसा सर्व लोक बसलेले, पूर्ण फॅमिली, लहान मुलं, मोठी माणसं, जे भरतनाट्यम किंवा कथक जे पण काय होतं त्याची मजा घेतात आहे. या साईडला डान्स पाहू शकता तुम्ही. क्राऊड मधून फिरता फिरता आपण आलो. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेला होता का जिथे पण कुठे आर्ट्स असतात तिकडे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला भेटते.
ते पण आम्ही करतो, उचलतोय, सर्वांना पाशी पोहोचलं पाहिजे गडकोट मोहीम, म्हणून आम्ही प्रयत्न करतो, दोन्ही पण प्रयत्न करतोय.
आणि इथं महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदू धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांची केवढी मोठी प्रतिमा आहे ना समोर, खूप मोठी प्रतिमा आहे. ती या साईडला बघा, इथून जो एक्झिट पॉइंट आहे ठीक सेकंड एक्झिट पॉइंटच्या बाजूला समोर तुम्हाला बघायला भेटतंय आणि खूप सुंदर आहेत. आणि या साईडला दोन दादा लोक मला भेटलेले आहेत. भाऊ, काय आहे, कसली माहिती आहे ही?
गडकोट मोहीम, धारातीर्थ गडकोट मोहीम.
असे गड किल्ल्याची बद्दल आहे का कुठल्या?
हा.
ओके, धारा तीर्थ यात्रा म्हणजे काय आपल्याला सांगशील मला माहिती जरा?
म्हणजे आपले जसे शिवाजी महाराजांचे मावळे जसे सह्याद्रीमध्ये फिरले, झुंजले, लढले, त्याविषयी आपण पण 3 दिवस गडकोट मोहीम करतो, राहतो, जंगलाचा अनुभव घेतो, खायला वगैरे घरून नेलेली शिदुरी असते बस, आणि पाणी वगैरे तिथलं.
आणि जर तुमच्या सोबत कोणाला यायचं असेल तर काय करावं लागेल?
यायचं पाठी संपर्क दिलाय, नंबर आहे.
इथे नंबर दिलेले आहेत का? तुमचं ऑफिस किंवा काय आहे?
हो, ऑफिस नाही, ऑफिस
मग तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट वगैरे करावा लागेल का? आणि राहायला कुठे आहेत तुम्ही सर्व?
इथं
उपवन ठाण्यामध्ये झालं. मला जरा कॉन्टॅक्ट नंबर दाखवशील का? बघा, जरा तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, म्हणजे महाराजांचे एक शॉर्टकटमध्ये सांगायला की महाराजांच्या काळामध्ये लोक कशी राहायची, मावले कसे राहायचे महाराजांच्या गड किल्ल्यावरती, तसे तुम्ही लोक जाता आणि तिकडे दाखवता का कसे राहतात वगैरे? ओके, तर खूप छान आहे. नक्कीच आपण पण जर कधी फ्री टाईम असेल तर नक्की हे भाऊ लोकांसोबत जाऊया. आणि खूप छान वाटलं हे ऐकून की असं कुठलं पण एक आपल्या महाराष्ट्रामध्ये स्टुडंट्स आहेत जे असे काय मोहीम राबवतात. खूप छानसं आहे. आणि इकडे मूर्ती बघा तुम्ही.
कदम, अष्टकदम, अष्टकदम. गणपती, गजपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत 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 श्री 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 शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. मुघल संहारक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. श्री संभाजी महाराज की जय. हर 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 हर. हिंदू राष्ट्र की जय. हिंदू धर्म की जय.
भारत माता की
जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान. हर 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 हर.
महाराजांची खूप मोठी गर्जना झाली आणि ते ऐकून शिवगर्जना खूप भारी वाटलं. आणि आल्याच्या नंतर तर महापौर निवास बघायला भेटतं आपल्याला. जे आपले महापौर आहेत, ठाण्याचे महापौर असतात, तर हा त्यांचा ऑफिशियली बंगलो असतो बघा या साईडला. आणि हा गव्हर्नमेंट सरकारी निवास आहे, कुठलाही प्रायव्हेट नाही आहे. पण जेव्हा आपण महापौर चेंज होतो तर हा बंगल्यात ते लोक राहतात. आणि समोरचा मी सांगतो का तुम्हाला, इथं उपवन लेकवरती आल्यानंतर ना खास करून जे फोटो सेक्शन करतात ना त्यांच्यासाठी तर खूपच भारी आहे हा. आणि कंटिन्यू तुम्हाला बघा इकडं नुकतं लायटिंग स्टँड्स बनवलेले आहेत. आणि बघा त्या साईडला मी जसं तुम्हाला सांगितलं की लायटिंग्स एवढे सुंदर केलेले आहेत की तुम्हाला तलावामध्ये आतमध्ये पण लायटिंग्स बघायला भेटतात बघा. आणि इथून कोपऱ्या कोपऱ्यातून सुद्धा सर्व लायटिंग्स लावलेले आहेत. बोटिंग्स पण आहे बघा, बोटिंग राईड्स पण होतात आहे. आणि त्या साईडला जसं आपण सुरुवातीला बघितलं का तिकडे तबलाचं काय कॉम्पिटिशन काय चालू होतं, काहीतरी इव्हेंट्स होतं, ते अजून सुद्धा चालू आहे. आणि आपण असंच थोडं थोडं गोल फिरत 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 जातोय का अजून काय बघण्यासारखं आहे का.
असं नका बघू आहो, येते मला लाज.
केला शिंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. Come on! गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. Come on! गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. अरे वा! मी नाचतो इकडे. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. म्हणतो खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. नाचायला पाहिजे की नाही? कसले जण डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. ओके. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखव. Come on!
Let's go.
Glitch. Okay, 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 okay. संपलं यातच, यातच माझे सौख्य सामावले. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
संजू, आप स्टेज पे ही रहिएगा, आप यहीं इंतजार करिएगा, क्योंकि हमारे बीच एक और सरप्राइज है जिनको हम बुलाना चाहते हैं. हमारे साथ मुक्काम पोस्ट देवाचा घर, जो 31 जनवरी 2025 को रिलीज होने जा रही है, मायरा वायकुल, मंगेश देसाई, जो धर्मवीर मूवी के डायरेक्टर हैं, वो हमारे बीच मौजूद हैं. दिग्दर्शक संकेत माने, निर्माती कीर्ति जायसवाल, वैशाली राठौड़ are joining us on stage to launch their film, which is getting released on 21st January.
मैं किशोर और राबता दोनों को अपना पोर्ट्रेट लेकर ऊपर आने का निमंत्रण देती हूँ. प्लीज आप ऊपर आइए.
मी
सारे फैंस से रिक्वेस्ट है, प्लीज स्टेज से पीछे जाइए.
सगळ्या ठाणेकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज संजूला.
आणि गर्दी खूप होती आणि गर्दी असल्याच्यामुळं ना एवढा व्हिडिओज पण काय काढायला भेटले नाही मला आणि नीट काही ना तुम्हाला सांगता भेटला. तर ठीक आहे, आपला ब्लॉग असाच होता, इथपर्यंतच होता. पण उद्या चाललोय म्हशीच्या जत्रेला, जो 13 जानेवारीपासून चालू होतोय, तर तो असणार आहे 15 दिवस. ॲटलिस्ट समजा तुम्ही फेब्रुवारीच्या 3-4 तारखेपर्यंत म्हशीची जत्रा असणार आहे. पण स्टार्टिंगचे 10 दिवस असतात ना, ते खूप मजा वेगळी असते म्हशीची जत्राची. जर जो लोक म्हशी जत्रा त्यांना माहिती नसेल तर मुरबाडमधली एक म्हशीची जत्रा असते, तिकडे महादेवांची मूर्ती आहे, मंदिर आहे, खूप सारं काय आहे. सो मी आता या ब्लॉगमध्ये सांगणार नाही आहे. जर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल तर त्याच्या नेक्स्ट पार्टमध्ये येईल, तर त्याच्या अगोदर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. सो आपण आता उद्या तिथे भेटणार आहोत. आजचा ब्लॉग इथे संपवतोय मी. वाजलेत 11. चलो बाय, गुड नाईट, जय हिंद. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. बाकीचे इन्फॉर्मेशन जे पण काय असतील आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.